आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेमध्ये असं पाहायला मिळणार आहे की रमा आणि अक्षय हे बाहेर जात असतानाच आता अक्षय रमाला म्हणतो की आता लवकरच मी तुझ्याशी लग्न करणार आहे, कारण मला आता लवकरच रेवाबरोबर जे काही माझं लग्न जमलं आहे ते मी मोडणार आहे, कारण मी फक्त तुझ्यावरच प्रेम करतो. तेव्हा आता अक्षय रमाला म्हणत असतानाच रमा म्हणते, काय रे अक्षय, तू माझ्यावर इतकंच प्रेम करतो, पण तू आत्तापर्यंत मला एकदाही प्रपोज नाही केलं. आता अक्षय म्हणतो की असं आहे का, ठीक आहे, मग मी तुला प्रपोज करणार आज. तेव्हा आता अक्षय जातो आणि एक फुलांचा गुच्छ घेऊन येतो. आता इथे सर्व पब्लिकसुद्धा असते, कारण ते भर रस्त्यामध्येच एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा पब्लिकसुद्धा अक्षय आणि रमाला मागे वळून वळून पाहत असते, पण त्याच्याशी अक्षयला काही घेणं देणं नसतं. अक्षय म्हणतो, तुझी अशी इच्छा आहे ना रमा की मी तुला प्रपोज करावं, ठीक आहे. मग तिथेच एक गाडी उभी असते, त्या गाडीवरती अक्षय उभा राहतो, दोन्ही हात वरती करतो आणि म्हणतो I love you Rama, असं जोरात तो म्हणतो आणि सर्व पब्लिकसुद्धा हसत असते. तेव्हा आता रमाला खूप आनंद होतो, ती खूप खुश होते. तर आता अक्षय हा खाली उतरतो आणि तिला गुडघ्यांवर बसून पुन्हा एकदा अंगठी देत तिच्या हातामध्ये अंगठी घालतो आणि सर्व तिथे असलेली पब्लिक ही उभं राहून त्यांची गंमत पाहत असते आणि आता सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तर प्रेक्षकांनो, इथे रमाला खूप आनंद होतो, कारण रमाची अशीच इच्छा असते की अक्षय, तू फक्त माझ्यावर प्रेम करतोस पण एकदाही मला प्रपोज नाही केलंस, मग आज मला प्रपोज कर. आणि तिची ती इच्छा अक्षयने पूर्ण केलेली असते, तेही पब्लिक समोर, आणि सर्वजण खूप खुश होतात. त्यानंतर अक्षय हा रमाला उचलून घेतो आणि असं गोल गोल फिरवत असतो. तेव्हा ते एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडून गेलेले असतात, एकमेकांना मिठीत घेत ते एन्जॉय करत असतात. तर पुढे आता इकडे शशिकांत हा त्या बाईला भेटायला आला असतो आणि ती बाई म्हणजे पंकज काका. पंकज काकांना भेटायला आणि पंकज काकांचा असा प्लॅन असतो की आज शशिकांतला भेटायचं आणि गोड गोड बोलून त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढायचं, जेणेकरून त्याचा एकतरी केस मला मिळायला हवा आहे. कारण हा अक्षय आणि रमाचाच प्लॅन असतो की पंकज काकांना एक बाई म्हणून शशिकांतच्या जवळ जर ती गेली तर एखादा केस तरी आपल्याला मिळेल, कारण शशिकांतची DNA रिपोर्टच्या टेस्टसाठी ते त्यांना हवं असतं आणि म्हणून ते प्लॅन केलेला असतो. तरी ते आता पंकज काकांनी शशिकांतला बाहेर भेटायला बोलवलेलं असतं. तिथे आता नेमकं त्यांच्या झटापटीमध्ये असं होतं की पंकज काकांच्या केसाचा जो टोप आहे तो निघून जातो आणि मग आता शशिकांतला धक्काच बसतो. शशिकांत खूप चिडतो. शशिकांतला ही पचवणं खूप कठीण जातं की पंकज काका इतके दिवस माझ्याशी एक बाई म्हणून नाटक करत होते आणि म्हणून शशिकांतला खूप राग येतो. शशिकांत आता पंकज काकांना मारायला सुरुवात करतो आणि इतकं त्यांना मारतो की त्यांच्या डोक्यातून नाकातून रक्त येत असतं. अशी त्याच्याबरोबर चांगल्याच प्रकारे मारझोड केलेली असते आणि मग पंकज काकासुद्धा खूप घाबरलेले असतात. तर शशिकांत एवढ्यावरच थांबत नाही, तर शशिकांत हा पंकज काकांना मारत मारतच रमाच्या घरी घेऊन जातो. तिथे गेल्यावर आता अशी अवस्था पाहून कावेरी आणि मंगला मावशी दोघीही खूप घाबरतात. त्या म्हणतात की हो काय चाललंय, काय करताय तुम्ही? तेव्हा आता विचारा तुमच्या माणसालाच, तो मला फसवायला निघाला काय? मी नावाचा शशिकांत आहे, मी कधी फसत नसतो. लाज नाही वाटली का एक बाई म्हणून माझ्याशी कॉन्टॅक्ट करायला? तेव्हा आता पंकज काकांचे चांगले धिंडवडे निघालेले असतात.
शशिकांत वाटेल ते बोलायला लागतो आणि म्हणतो की आता याची शिक्षा मी तुम्हाला खूप मोठी देणार आहे. आता पंकजचा तर मी गेम करणारच आहे, पण तुमच्या पोरीला मी आता इतका त्रास देईल ना की तुम्ही नाक घासत जरी माझ्याजवळ आला ना तरी मी माफी करणार नाही आणि तुमच्या मुलीला आता रोज रडायला लावेल. तेव्हा कावेरी खूप घाबरते आणि म्हणते की प्लीज असं काही करू नका, माझ्या मुलीला नका त्रास देऊ. ऑलरेडी तुमचा खूप त्रास सहन केला आहे तिने, प्लीज माझ्या मुलीला वाचवा. तेव्हा शशिकांत म्हणतो की आता मला राग खूप आलेला आहे आणि मी ह्या रागामध्ये काहीही करू शकतो. ही बघा पिस्तूल बघताय ना माझ्याकडे, ही पिस्तूल तुम्हाला वाटत असेल खेळण्यातली आहे की काय, पण ही खरी आहे खरी. तेव्हा माझा इतका संताप झाला ना की मी एखाद्याचा जीवसुद्धा घेईल. तेव्हा कावेरी आणि मंगला खूप घाबरतात. तर इकडे पंकज काकासुद्धा म्हणत असतात की चुकलं माझं, मी परत असं नाही वागणार. आणि कावेरी आणि मंगलासुद्धा म्हणत असतात की प्लीज त्यांच्या वतीने आम्ही तुमची माफी मागतो, ते परत असं नाही वागणार, पण प्लीज त्यांना ह्यावेळेस सोडून द्या. असं म्हणून शशिकांत काही ऐकायला तयारच नसतो. तितक्या त्यांचं जोरदार भांडण चालू असतानाच बाहेर अस्मित आलेला असतो आणि अस्मित आता हळूच त्या दरवाजातून बघत असतो. असं पिस्तूल वगैरे पाहून, असेच भांडणं पाहून अस्मित खूप घाबरतो. त्याची हिंमतही होत नाही की मी आतमध्ये जाऊन यांच्याशी काय बोलणार. तो लपून लपून हा सगळा प्रकार पाहत असतो. तर शशिकांत उभा राहतो आणि पंकजला म्हणतो की मी आज तुझा गेम करणार आणि पंकज काकांच्या डोक्याला ते पिस्तूल लावतात. तेव्हा आता म्हणतो की आता माझा इतका राग आला ना की मी ही पिस्तूल जर ओढली ना तर तू इथेच खल्लास होशील. तेव्हा आता तू माझ्या नादाला लागलास कसं काय, तुला काय भेटणार होतं असं करून, असं विचारतात. तेव्हा पंकज काका म्हणतात की मी जे हे काय वागलो आहे ना त्याच्याशी मला काही करायचं नाही आहे, मी ते वागलो ना तेच योग्य आहे, तुमच्यासारख्यांशी असंच वागायला पाहिजे. तेव्हा शशिकांत अजूनच चिडतो आणि पंकज काकांना मारायला लागतो. आता तर कावेरी आणि मंगला खूप रडू लागतात आणि कोणी मदतीला मिळते का हे पाहतात, पण त्यांच्या मदतीला कोणी येत नाही. तर दुसरीकडे अक्षय आणि रमा हे एका ठिकाणी डेटवर आलेले असतात. तिथे स्क्रीन लावलेली असते आणि हे दोघंही तिथे चेअरवरती बसून त्या गप्पा गोष्टी करत असतात आणि त्यांना बऱ्याच जुन्या गोष्टी आठवतात. तेव्हा त्या पडद्यावरचे चित्र पाहून ते पुन्हा एकदा एकमेकांच्या प्रेमात पडून रोमांस करायला लागतात. ते दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि त्यांना बऱ्याच जुन्या गोष्टी आठवत असतात. तेव्हा रमा खूप भावूक होऊन अक्षयला पाहत असते प्रेमाने आणि त्यानंतर ती पण त्याला अक्षयला प्रेमाची कबुली देते आणि दोघंही एकत्र रोमांस करत असताना तिकडनं आता पंकज काकांचा फोन येतो. तेव्हा आता अक्षय रमाला सांगतो की पंकज काकांचा फोन आलाय. तेव्हा रमा म्हणते की बघा काय काय म्हणताय ते तरी बघा. मग आता अक्षय फोन उचलतो. तेव्हा आता अक्षयला असं कळतं की पंकज काकांचा प्लॅन शशिकांतला कळाला आणि तो खूप चिडला, त्यांनी मारझोड केलेली आहे. तेव्हा ते ताबडतोब आता रमाच्या घरी जायला निघतात. इकडं आता शशिकांत हा त्या झटापटीमध्ये त्याच्याकडून गोळी सुटते आणि ती कोणाला तरी लागते. त्या प्रेक्षकांनी ते सर्वांना धक्का बसतो, पण ती गोळी कोणाला लागलेली आहे हे अजून मेन्शन केलेलं नाही आहे, पण गोळी नक्कीच म्हणजे कोणाला तरी गोळी तर लागलेलीच आहे. इकडे आता अक्षय आणि रमा लगेच घरी यायला निघालेले असतात. तर पुढे आता पंकज काका त्यांना भेटतात आणि म्हणतात की आपलं काम तर झालं आहे, मला त्या झटापटीमध्ये शशिकांतचे 3-4 केस ओढायला मदत तरी झाली, हे घ्या केस, असं म्हणून पंकज काका अक्षयला म्हणत असतात की तुम्हाला ते काही DNA म्हणतात ना, ते टेस्ट करायचे आहे ना, तेव्हा हे केस घ्या आणि लवकरात लवकर याला इन्व्हेस्टिगेट करा असं ते म्हणतात. तेव्हा अक्षयने आता पोलीस इन्स्पेक्टरला फोन लावलेला असतो आणि त्यांना आता अक्षय सांगत असतो की इन्स्पेक्टर साहेब, मला शशिकांतचे केस मिळालेले आहे, तेव्हा त्या केसचे DNA report व्हायला पाहिजे, DNA taste व्हायला पाहिजे आणि त्याचे रिपोर्ट आल्यावरतीच आपण खऱ्या गुन्हेगाराला समोर आणू शकतो असं आता अक्षय त्या पोलीस इन्स्पेक्टरला म्हणत असतो. तर इकडे आता रेवा ही रमाच्या रूममध्ये आलेली असते आणि ती रमाच्या रूममध्ये येऊन म्हणत असते की रमा, तू नेहमीच माझ्या एक पाऊल पुढे असतेस ना, मला माहीत आहे अक्षयचं आणि माझं मंगळसूत्र हे तू त्या चोरांना पुढे घालून चोरलंस, तुला हे बघवत नाही आहे ना की अक्षयचं आणि माझं लग्न ठरलं ते, तेव्हा आता मलासुद्धा तुझं मंगळसूत्र शोधायचं आहे. तेव्हा रमा आता सॉरी रेवा ही रमाच्या कपाटामधील ते मंगळसूत्र शोधत असते आणि तिने बरोबर ते शोधून काढलेलं असतं. तेव्हा रेवा ते मंगळसूत्र हातामध्ये घेते आणि म्हणते की रमा, तू नेहमी एक पाऊल पुढे असतेस ना, माझं मंगळसूत्र चोरीला तर गेलं, मग मी तुझं मंगळसूत्र कसं काय जागेवर ठेवेल, मी सुद्धा तुझं मंगळसूत्र हडपणार आणि याच्यावर फक्त माझा हक्क आहे, अक्षयचा आणि तुझा काही संबंध नाही आहे, असं म्हणून ती ते घेते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की रेवा ही बाहेर येते आणि अक्षयची वाट पाहत असते, पण तिच्या लक्षात येतं की रमासुद्धा आज घरी नाही आहे, म्हणून तिला आता दुसऱ्यांदा संशय आलेला असतो. ती म्हणते की नक्की चालले काय अक्षय आणि रमाचं, जेव्हा अक्षय घरात नसतो तेव्हा रमासुद्धा घरात नसते, म्हणजे हे दोघं जाणून बुजून प्लॅन करून एकत्र जातात की काय, पण नक्की यांचं बाहेर चाललंय काय, नक्कीच अक्षयची स्मृती परत आली की काय, की मग अक्षयची स्मृती परत नसेल आलेली, मग रमा त्याला त्याच्या जाळ्यात तर नसेल ना ओढत, रमाचा काही प्लॅन तर नसेल ना आमचं लग्न मोडण्यासाठी, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तिला हवी आहेत. तेव्हा आता ती वाट पाहते आणि म्हणते की आज कसे करून अक्षयला मी जाब विचारणार की नक्की तू कुठे होतास, किंवा मग मला रमा आणि अक्षय जेव्हा घराच्या बाहेर जातील तेव्हा यांचा पाठलाग करून यांना चोर पकडावंच लागेल, नक्की काय चाललंय काय यांचं, रमा अक्षयला माझ्यापासून हिरवण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना, असे बरेच प्रश्न तिच्या मनात येतात. आणि मग आता पुढे तिथे रमाचं मंगळसूत्र तर ती चोरते आणि आता इकडे रमाला काहीच माहिती नाही आहे. जेव्हा रमा घरी येते तेव्हा ते मंगळसूत्र शोधते. तर पुढे आता रेवा ते मंगळसूत्र चोरले हे कबूल करणार का हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता ही गोळी कोणाला लागलेली आहे, पंकज काकांना की अजून दुसऱ्या कोणाला, हे सुद्धा आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. तेव्हा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा मुरंबा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.